केलेली आहे. या सभेची जय्यत तयारी झालेली आहे. या सभेसाठी कोणकोणत्या जिल्ह्यातून लोक येणार आहेत आणि जवळपास किती लोक येतील असा अंदाज आहे, याबद्दल आपण आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार भैया, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर या मोदीजींच्या सभेची कशी तयारी झालेली आहे?
आपण समोर पाहतात, आपल्याला दिसतंय एक चांगली तयारी आहे. येणाऱ्या माणसांना कुठं अडचण होणार नाही, त्यांच्या पायाला काटाही रुतणार नाही, इथपर्यंत आम्ही तयारी केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची दुपारच्या वेळेस सभा आहे, पाण्याची व्यवस्था आहे, इतर सर्व गोष्टीचं त्यांना वातावरण शांत कसं. आणि आज निसर्ग आमच्या सोबत आहे, निसर्गही सोबत आहे. शिरवळ पडलेली आहे आपल्याकडे सकाळपासून, जसं तप्त ऊन जे काल होतं ते आज नाही आहे आणि उद्या याच्यापेक्षा शांत वातावरण असेल, छान वातावरण असणार आहे. निसर्गाने साथ दिली आहे म्हणजे जनताही साथ देणार आहे. आणि ही सभा फक्त लातूर जिल्ह्याचीच सभा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतील. एक चांगली सभा म्हणजे आज जर आपण ही तयारी पाहिली, मराठवाड्यातल्या सर्वात मोठी सभा म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे काही डोम्स दिसतात हे सगळीकडे 100 मीटर 100 फुटाचे असतात. हे एकमेव सभा आहे की जिथे 132 फुटाचे डोम्स आहेत, कारण ही इथे येणाऱ्या लोकांना कुठं त्रास होणे याची काळजी घेतली.
किती एकरमध्ये ही सभा आहे?
ही 22 आणि 5 म्हणजे जवळपास 27 एकर कव्हर आहे. पण हे सगळं जे आपलं हे दिसतंय हे जवळपास 20-22 एकरमध्ये कव्हर केलं आहे.
म्हणजे जवळपास किती लाखो संख्येने
लोक येतील, आज कुणी सांगू शकत नाही म्हणजे किती लोक येतील, आज मलाच त्याची अंदाज नाही.
अच्छा, आणखी बाहेरचे नेते कोण येणार आहेत दुसरे?
माननीय मुख्यमंत्री महोदय येणार आहेत, माननीय उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी हे दोघंही या सभेला राहणार आहेत.
धन्यवाद भैया.